श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने बुधवार दिनांक नऊ जुलै ते शुक्रवार दिनांक अकरा जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत दक्षिणापेटी, देणगी counter, online, cheque D D, money order, debit credit card, U P I, सोने चांदी व दर्शन आरती पास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण रक्कम सहा कोटी एकतीस लाख एकतीस हजार तीनशे बासष्ट इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती श्री saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली.
श्री saibaba संस्थानच्या वतीनं दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास तीन लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास सहा कोटी एकतीस लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते एक कोटी सतरा लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, D D, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी पाच लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यम माध्यमातून जे आहे ते पंचावन्न लाखाचं दान, असं सहा को सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि सहा किलो सातशे नव्वद ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. एक लाख त्र्याऐंशी हजार साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते एक लाख सत्याहत्तर हजार भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेला आहे. तीन लाख चाळीस हजार लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.